राम राम मित्रांनो, आपण
राम
राम राम.
आज आलो आहोत आनंदगाव या ठिकाणी एक जुना बारव आणि जुनं मंदिर पाहायला. त्या बारवात सुद्धा एक मंदिर आहे. आपण पुरातन वस्तू, मंदिर हे बघत बाहेर राज्यात किंवा दुसरीकडे जाऊन बऱ्याचदा हे फिरत असतो त्याच्यासाठी, हे सगळं बघण्यासाठी. पण आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात काय आहे आपल्याला कोणालाच काय माहिती नाही. अशा गोष्टी तालुक्यातल्या आम्ही शोधतो आणि ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. आता आपण इथं काही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलू. काका, तुमचं नाव काय?
बंशीधर रघुनाथराव थावरे.
तुमचं नाव काका?
महादेव गणपतराव थावरे.
तुमचं नाव काका?
प्रभाकर मारुतराव थावरे.
आणि तुमचं?
सुरेश शिवाजीराव पुजारी.
आणि सोबत आमचे मित्र आलेले डॉक्टर सुरेश खोपके. राम राम.
राम राम.
राम राम.
आता काका, हे जे आपण बारावी तर बघायला लागलो, हे बाराव तर बराच जुना वाटायला लागला. जुना म्हणजे हे सगळं जे आहे पडत आलेले, पण ह्याच्या ठेवणीवरून तर असं वाटतं की खूप जुनं आहे. तर हे अंदाजे कधीच असेल काही सांगता येतंय का तुम्हाला?
नाही, यांचं काही पुर
मला वाटतंय 1700च्या काळातले, 1700 काहीतरी 80 90च्या काळात.
नाही, अगोदरच असणार आहे.
नाही नाही, 1780 90च्या काळात.
नाही
हो, 17.
1600-1700च्या वेळेस हा बारावच नाही.
नाही नाही
कसा?
नाही, ही बांधकामाची जी शैली ही त्यावेळेस असं नव्हतंच.
अगोदर.
हा.
जीर्णोद्धार वगैरे झाला असेल, पण हा बाराव त्या काळाचा नाही, त्याच्या
त्याच्या
नाही नाही,
आधीचा.
अगोदर
त्याच्या अगोदर.
अगोदरचा.
1600.
1600-1700 म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजाचा काळ म्हणाला, त्या काळातला नाही,
हा.
हो हो,
नाही,
नाही नाही
त्याच्या आधीच.
12चा,
त्याच्या आधीचा काळ.
हा, त्याच्या आधीच्या काळातला.
त्याच्या आधीच हे लॉंग लाईफ टिकण्याचे हे बघ ना, कट आहेत सगळे ह्याला दगडाला.
इसवी सन 12 मधलं
जुने माणसं
हा
नाही नाही,
असे सांगत होते बरे.
नाही, ते तिकडचं असेल ते
नाही.
ते तर 1800 पुन्हा.
मंदिर.
हा, त्याचं तुमचं जीर्णोद्धार झालेला असेल, ते मंदिर जुनं असेल, मारुती मंदिर, त्याचा जीर्णोद्धार झालेला असेल.
जुन. हा.
पण ही जी बांधकाम शैली, ही बांधकाम शैली ही अशी नाही, 1600-1700ची
हा.
मागली दाखवा ना
नाही, त्याच्या
ते
जरा,
अगोदरच.
1200, ते 1200,
1400, 1300, 14.
1300 1400.
अगोदरची दाखवा ना जास्त.
1200 सन. 1200.
तिकडं
दगड नंबर आहे का साहेब ते बघा.
हे जे बारव आहे का, यादवकालीन किंवा चालुक्यकालीन आहे.
मधी. हा हा
हा,
हा, यादव किंवा चालुक्यकालीन आहे.
हा.
अखंड दगड आहेत काय काय.
ते तिकडं जायचं का, पिंडीकडे जायचं का पुजारी?
कसं जात आहे
हा, पुजारी पाणी कडी कडी जाता येते ना.
नाही ना, पाणी जाता येते पलीकडून कडेकडीनं, पण नाही पाण्यामुळे नको जाऊन.
जाता येते.
काय हरकत नाही, मी पॅन्ट वर
हो, जाता येते, पण काय नाही, थोडंच पाणी आहे उगा थोडं,
मग इकडून जावं लागणार, इथून नाही, इकडून यावं
नाही, वरून यावं
एवढं पाणी
लागणार, इथून
हा, इकडून जाता येते.
नाही, इकडून नाही, त्या
नाही, नाही त्या
लागेल दगड खाली.
पायऱ्यावर जाता येते.
पायऱ्याहून जावं लागेल.
चला, आम्ही येतोच बरोबर.
हो.
हा नाही ना,
तुम्ही नका येऊ मग हे
नाही नाही, येऊ दे, येऊ दे, येऊ द्या, दर्शन होऊ द्या.
हा बारवच्या मधलं मंदिर मधल्या बाजूने बघायला चाललेलो आहे.
हा, राहते राह.
हे महिन्यात होय लाकूड.
लाकूड लाकूड
हा, मला वाटलं की चाटूचं माल
कडी नाही या, फक्त इकडून खड्डा आहे, म्हणजे असं उतारता उतारता हे.
नाही
घालायचे.
काय घेते साहेब.
वांगावी ना.
पाणी घेऊन गार आहे बाबा.
लय गार लागायला त्याच्यानेच म्हणलो होतो ते सुरेशला घेते मोबाईल.
कडी कडी या साहेब हा.
लय गार लागले पाणी, आटल्याचं पाणी. मोटर चालू होती, मोटर बंद पडली.
बंद पडली हा, त्याच्यामुळं नाही तर त्या महिलामुळं
ते पाणी उपसावं लागत होतं ना, सोमवारी लय गारदा राहते ना.
सोमवारी फुल गर्दा म्हणतो ना, एक एक दोन दोन दिवस हे होत नाही, दोन दोन तास वेटिंग.
हे आपण आलेलो आहोत या बारवातल्या मंदिराजवळ. तिथं महादेवाची पिंड आहे. आली बाबा लाईट.
पुन्हा विष्णूचं मंदिर आहे
विष्णूच मंदिर, विष्णूची
हा.
महादेवाची पिंड आणि विष्णूची मूर्ती आहे. हो. हे असं कुठं बघायला भेटतंय आपल्याला?
कोल्हापूर, कोपेश्वर मंदिर म्हणून कोल्हापूरला आहे.
फक्त कोल्हापूर. हो.
तिथे फक्त तिथं काय झालेलं आहे की ज्यावेळेस पूर्ण इथे सांगू का,
हो.
सांगा साहेब.
त्यावेळेस काय झालं, पार्वतीनं अग्निदहन केलं पहिले दक्षराजाच्या घरी, आणि तिथं काय झालं, त्यानंतर महादेवाला क्रोध निर्माण झाला.
हो. हो. हो.
क्रोध निर्माण झाल्यावर नंदीला सुद्धा ते ऐकणार.
हो.
मग पुन्हा काय झालं, त्यानं त्या ठिकाणी महादेवाचा क्रोध शांत करण्यासाठी तिथं काय केलं, विष्णूला स्वतः यावं लागलं आणि विष्णूनं त्यांचं थोडं समाधान केलं.
हो. हो.
तर नंदी तिथं यायला भ्यायला इतका क्रोध महादेवाला झालता ते सतीनं आत्मदहन केल्यामुळं.
हो. हो. हो.
म्हणून त्या ठिकाणी आणखी बी कुपेश्वर मंदिर कोल्हापूरला, तिथं त्या ठिकाणी नंदी नाही त्या महादेवाच्या मंदिरामध्ये.
हो.
तसं इथंही त्या ठिकाणी त्यावेळेस नंदी नव्हता. असं हे विष्णू त्या ठिकाणी या महादेवाच्या ह्याच्या जवळ आलेले आहे.
बर. आता हे तर
स्मशानभूमी पुन्हा समोर स्मशानभूमी.
आणि समोर स्मशानभूमी आहे
मुक्तेश्वर नाव आहे याचं.
पुन्हा सूर्यप्रकाश निघाला, सूर्योदय झाला की
की याच्यावर सूर्यकिरण पड
महादेवाच्या पिंडीवर विष्णूवर पडतोय.
पिंडीवर होतोय पहिला किरण, सूर्य किरण महादेवाच्या पिंडीवर पडत.
विष्णूवर. हा हा,
चालतंय. या मूर्ती बी सगळ्या जुन्याच दिसायला
हो, जुन्याच आहेत सगळ्या, सगळ्या जुन्या मूर्ती.
त्या जुन्या आहेत मूर्ती, त्या सगळ्या जुन्या मूर्ती.
ह्या. आपण काय करू आता, बरेचसे आमचे मित्र आहेत ह्याच्या युट्यूबच्या फेसबुक मुळे काय व्हायला, बऱ्याच लोकांच्या ओळखी व्हायला लागल्या.
हा हा.
तर आपण हे सगळं नीट करण्याचा प्रयत्न करू सगळं मिळून.
हो ना,
हो हो हो.
कारण ती सरळ साधी गोष्ट आहे. तुम्हाला जर तुमची संस्कृती वाचवायची असेल तर तुम्हाला तुमचा इतिहास आणि तुमच्या परंपरा माहित पाहिजे की तुमचे पूर्वज काय करीत होते, नाही तर तुम्ही काय करणार. आणि हे खूप छान आहे, मूर्ती तर खूप जुन्या दिसायला लागल्या.
हो पहिल्याच आहेत.
हा,
आणि एखाद्या वेळेस ह्याच्या आजूबाजूला सुद्धा ह्याच्या अजून
मूर्ती आतमध्ये पडलेले आहेत ना काही साहेब?
आतमध्ये बी निघते ना
काय काय
त्या काढल्या त्या.
नाही, पण काही एक दोन मूर्ती आहेत आणखी खाली.
नाही नाही,
असतील काही.
सगळ्या काढल्या ते गाळ काढायला आम्ही होतोच ना बाबा लहानपणी.
हम्म, त्याच वेळेस काढलेल्या आहेत ना या मूर्ती बाहेर.
आणि हे मंदिराला बघ ना, सगळे मंदिराला कटायचं हे दगडायला पडून भविष्यात कधी.
हो हो बरोबर आहे, कटवर सगळं काम आहे.
हा, जुन्यातले काम तसेच होते.
आणि हे जे बारवाचं जे बांधकाम असतंय का, ते इतक्या लवकर पडत नाही.
नाही
नाही नाही, त्याला ते कप्पे केलेले असते त्या दगडाला, गाळे.
बघा ना, गाले तर प्रत्येक शिळाला गाली
हा
हो, सरकत नाही.
सरकतच नाही.
हे निघालंय म्हणजे हे काय?
तीन बाजूने अशा पायऱ्या, तिथे बी होत्या पायऱ्या अशा.
हो,
तिकडे पायरे नाही बघा, आठवत कोणी सांगत बी नाही हो, पण ते आहेत म्हणून आपण अंदाज.
नाही, सेम असणार आहे, सेम असणार.
हा, 100% आहेत. हा,
हो.
चला हो, चला.
हा
स्मशानभूमी समोर.
म्हणजे पहिल्यापासूनच आहे मंदिरात
हो,
हा,
स्मशानभूमी ही तुमचं पहिलं.
पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासून पहिल्या.
आता बांधली फक्त, नाही तर
त्याचं नाव आता मुक्तेश्वर नाव त्याच्यामुळेच आहे ना, समशान.
मुक्तेश्वर नाव आहे,
मुक्तेश्वर.
हा,
मुक्तेश्वर
मुक्तेश्वर कोणाचं? विष्णूचं का महादेव?
ना, महादेवाचं, महादेवाचं.
महादेवाचं मुक्तेश्वर महादेव.
महादेवा.
योग लागला.
पाणी काढल्यानंतर परत एकदा यावं लागेल.
हो,
पाणी काढून दे, मोटर चालू करून काढायला पाणी.
नाही मोटर ठेवा.
मोटर जळाली ना.